नमस्कार मंडळी, आज आहे श्रावणातला पहिला सोमवार आणि भावाचा उपवास दोन्ही एकदम आहे आणि विनायकी चतुर्थी असे तीन उपवास एकदम. तर त्यासाठी मी एक वाटी म्हणजे एक कप साबुदाणे चांगले स्वच्छ दोन वेळा धुवून भिजत घातले आदल्या दिवशी रात्री. ते भिजल्यानंतर असे चांगले मऊ झाले. त्यानंतर मी साबुदाण्याच्या आप्प्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पहा. त्यासाठी मी एक कप म्हणजे एक बाऊल किसलेला बटाटा घेतला आहे, एक बाऊल उकडलेला बटाटा घेतला आहे, धनेजिरे पावडर अर्धा अर्धा चमचा घेतले. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट एक छोटी वाटी घेतले, कोथिंबीर एक छोटी वाटी, एक छोटी वाटी मिरची आल्याची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर साबुदाण्याची बारीक केलेला साबुदाणा अर्धा कप घेतलेला आहे. मीठ सेंधव चवीनुसार घ्यायचं आहे. उपवासाला चालत असेल तर तुम्ही धणेजिरे पूड घ्या, नाहीतर नाही घेतली तरी चालेल. त्यानंतर मी हे सर्व एका बाऊलमध्ये ट्रान्सफर केले, म्हणजे मिक्स केले. साबुदाणे, शेंगदाणा कूट, धणेजिरे पावडर, मीठ आणि कोथिंबीर, मिरची आल्याची पेस्ट हे सर्व एकत्र करून घेतले. त्यानंतर ते एकत्र कालवल्यानंतर बटाट्याचा जो उकडलेला होता तो थोडासा घातला, म्हणजे जेवढा गरज आहे तेवढंच घालायचं आहे इथे. तर मी 3 चमचे घातलेला आहे. त्यानंतर किसलेला बटाटा जो आहे तो थोडासा घातलेला आहे, 1-2 चमचे घातलेले आहे. त्यानंतर ते चमच्यानं एकत्र करायचं, कारण मिरचीची जी पेस्ट असते ते हाताला लागून हात भगभगण्याची शक्यता असते. त्यामुळं हे चमच्यानं पहिल्यांदा हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. सर्व एकत्र झाल्यानंतर पूर्ण एकत्र करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यात थोडंसं मी 1-2 चमचे दही घातले. दही घातल्यानंतर परत ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी पण घालायचं त्याच्यामध्ये. जेवढं त्यात पिठाला मिक्स करता येईल तेवढं थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं. एक पहिल्यांदा मी अर्धा कप पाणी घातलं, त्याच्यानंतर थोडंसं आणखी पाणी घालून चांगलं घटपातळ असं, म्हणजे आपण जे आप्प्याला पीठ मळतो त्याप्रमाणे ते पीठ असं छान झालं पाहिजे. हे पीठ म्हणजे साबुदाणे असतात त्यामुळे हे पीठ पण म्हणू शकत नाही आपण. तर असं मला 1 कप पाणी लागलं त्यासाठी चांगलं मिक्स होण्यासाठी. सर्व मिक्स झाल्यानंतर आपण आता हे आप्पे करायला घ्यायचे आहेत. तर 5-10 मिनटं हे असं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे झाकून, म्हणजे आपले आप्पे छान भाजतात.
आता इथं मी आप्पे पात्र घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं प्रत्येक आप्याच्या छोट्या छोट्या ह्या आप्या पात्रामध्ये. त्यानंतर त्यामध्ये जो किसलेला बटाटा आहे तो घालून घेतला थोडा थोडा आणि त्याच्यावर हे असे पीठ हे घालून घेतलं बॅटर. नंतर हे सर्व घातल्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल सोडलं आणि हे झाकून ठेवलं. एक 4 ते 5 मिनटासाठी झाकून ठेवलं. मधनं मधनं आपण हे बघायचं आहे. त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित घातल्यानंतर झाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटांनी परत परत बघायचं आहे भाजले का खालून. ह्याला वेळ लागतो भाजायला, त्यामुळं आणखी झाकण काढून मी तेल घालून घेतलं, का तर खालून खरपूस भाजायला पाहिजेत तरच हे खायला चांगले लागतात. परत झाकून ठेवलं मी. त्यानंतर एक 3-4 मिनिटांनी परत बघितलं तर अजून ते भाजायला लागलेले. ह्याला भाजायला जरा वेळ लागतो. असे घालून बघितलं मी ह्यानं चमच्यानं किंवा ह्यांना आपण बघायचं आहे चमच्याच्या पाठीमागच्या बाजूने किंवा दुसऱ्या कोणत्याही वस्तूनं आपण बघितलं तर चालते. तर नंतर नंतर मग ते थोडा वेळ गेल्यानंतर चांगले खालून भाजायला लागले. परत मी हे सर्व असे परतून घेतले मस्तपैकी सर्व बाजूनी भाजण्यासाठी आणि गोल गोल परतल्यानंतर चांगले असे परत झाकून ठेवलं आणि परत तेल सोडलं थोडं आणि झाकून ठेवलं. त्याच्यानंतर हे सर्व असे भाजण्यासाठी बराच वेळ लागला. ह्या आप्यांना थोडा वेळ लागतो कारण हे साबुदाणे चिकट असतात, बटाटा देखील चिकट असतो, त्यामुळे नुसत्या साबुदाण्याचे करायचे म्हटलं तर ह्याला बराच वेळ खातो. त्यामुळे उपवास आपला चांगलाच कडक उपवास होतो. तर हे असे आप्पे छान सुंदर झाले. आता हे परतायला यायला लागले. एक 10 ते 15 मिनटं असं करायला लागतं आपल्याला. तर हे आपले आप्पे खूप छान सुंदर झालेले आहेत. तर मी ही चटणी देखील करून घेतलेली आहे, शेंगदाणा आणि खोबरं घालून नेहमीप्रमाणे उपवासाची चटणी देखील केली आहे ह्याला. तर हे आप्पे असे मस्त आणि सुंदर झाले होते. तर चटणीसाठी मी फोडणी कढीपत्ता, जिरे आणि छोट्या मिरच्या 2 गोल त्या घालून फोडणी दिली. हे मस्त आप्पे असे खायला घेतले, अगदी सुंदर सुंदर झाले होते. नुसता साबुदाणा, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट आणि बाकीचे थोडे थोडे मसाले घालून आपले हे आप्पे उपवासाचे सुंदरच झाले. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर संपूर्ण व्हिडिओ बघत चला, तरच तुम्हाला कसे करायचे हे समजेल. तर मी आता ही आप्याच्या चटणीसाठी फोडणी करून घेतलेली आहे. ती फोडणी आता मी चटणीमध्ये घालते आहे. तर असे आपली चटणी तयार आहे, आप्पे तयार आहेत. तर नक्की माझ्या व्हिडिओना सबस्क्राईब, लाईक करत चला, म्हणजे तुम्हाला पुढील नोटिफिकेशन मिळतील आणि कोणत्या रेसिपीची काय प्रोसेस आहे ते समजेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.